हो हो, हा पेढा यूट्यूबवर वीस लाख एवढे व्ह्यूज आलेले आहेत या पेढ्यासाठी. खूप चांगल्या कमेंटसुद्धा आल्या. तर त्यासाठी काय केलं, दोन चमचे साखर कॅरमल करून घेतली. त्यामध्ये अर्धा कप दूध टाकलं आणि एक कप मिल्क पावडर मिक्स करून टाकलं. फक्त वीस रुपयाचं पनीर खिसून घालायचं आहे. त्यालाही छान असं मिक्स करायचं. सगळं मिक्स झाल्यानंतर गॅसवर ठेवायचं. त्यामध्ये विलायचीची पावडर टाकायची आणि थोडीशी मलईसुद्धा घालायची, म्हणजे तूप टाकण्याचीही आवश्यकता नाही. आणि गोडीनुसार अजून दोन चमचे साखर टाकली. आता घट्ट होईपर्यंत याला शिजवून घ्यायचं. इथपर्यंत छान असं घट्ट झाल्यानंतर थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आणि नंतर त्याचे पेढे बनवा तुम्ही. आता गणपती जवळ आले तर मोदक बनवा, वेगवेगळ्या प्रकारचे कोणत्याही आकाराचे तुम्ही बनवू शकता. चवीला म्हणसाल तर खरंच हा पेढा एक नंबर असा हा लागतो. आणि तुम्ही सगळ्यांनी खूप छान याला व्ह्यूज दिले आणि कमेंटसुद्धा केल्या, त्याबद्दल धन्यवाद. दुसरीही रेसिपी तेवढीच मस्त आहे. आता दोन ब्रेड तुपावर मस्त अशा भाजून घ्यायच्या. त्यानंतर त्यावर घट्ट असं साई सगळं दूध टाकून घ्यायचं. ब्रेड हे एकावर एक ठेवून घ्यायच्या. त्यानंतर यामध्ये कस्टर्डचं दूध टाकायचं, म्हणजे अर्धा चमच कस्टर्ड घेतलं, थोडंसं दूध टाकलं, मिक्स केलं आणि ते लिक्विड त्यावर टाकलं. गोडीनुसार साखर टाकायची, वरून ड्रायफ्रूट्स फिरवायचे, कस्टर्डचं दूध टाकायचं. साईजला दुप्पट अशी ही ब्रेड फुललेली आहे आणि चवीला म्हणसाल तर खरंच खूपच मस्त जबरदस्त अशी ही कस्टर्ड ब्रेड लागते. आता बनवायची पद्धत खरंच तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करा बरं का. आणि यालासुद्धा शॉर्टवर खूप छान असे व्ह्यूज आलेले आहेत. तुम्ही इतके मस्त व्ह्यूज आणि छान अशा कमेंट्स करता त्याबद्दल धन्यवाद.
यावेळेस घेवर चुकणार नाही बरं का, अगदी बरोबर येईल. त्यासाठी काय केलं, पाच चमचे तूप टाकून घेतलं. तूप हे गरम करून टाकलं. त्यामध्ये छोटे छोटे आईस क्यूब टाकले आणि अशा पद्धतीने त्याला एका डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. नंतर बर्फ हा काढून टाकायचा आणि जोपर्यंत एकदम हलकं स्मूथ टेक्चर येत नाही तोपर्यंत याला फेटत राहायचं. हे पहा अशा पद्धतीने. त्यानंतर एकशे वीस एम एलचा कप आहे तर एक कप मैदा टाकला. आता थोडा थोडा करत टाकायचा, छान मिक्स करायचं. आणि जेवढं तूप घेतलं ना तेवढंच दूधसुद्धा घेतलेलं आहे. आता दूध या ठिकाणी थोडं कमी जास्त झालं तरीही चालते. त्यानंतर एकशे वीस एम एलचा कप आहे, त्याच कपाने ज्या कपाने मैदा घेतला त्याच कपाने एक कप पाणी घ्यायचं. थोडं थोडं करत टाकायचं आहे आणि मिक्स करायचं. त्यामध्ये गाठी झाल्या नाही पाहिजे इथपर्यंत मिक्स करायचं. त्यानंतर अजून अर्ध्या कपाला थोडंसं कमी पाणी घेतलं, बस एवढंच हे लागणार आहे. छान मिक्स झाल्यानंतर हे बॅटर चाळून घ्यायचं. तर या ठिकाणी वर कुठेही गाठी किंवा साय अशी तरंगत नाही, खूपच मस्त परफेक्ट असं हे बॅटर झालेलं आहे, एकदम स्मूथ असं बॅटर झालेलं आहे. त्यानंतर बर्फाच्या याच्यामध्ये हे बाऊल ठेवला म्हणजे थंडगार असं हे बॅटर राहील. आता पळीपेक्षा ग्लासाने टाकायला सोपं जाते काठाच्या, त्यासाठी ग्लासमध्ये बॅटर भरलं. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर अशा पद्धतीने थोडं थोडं करत बॅटर टाकायचं. आता तेलाची वाफ हातावर येऊ शकते, त्यासाठी सावधगिरीने बॅटर टाका. थोडं वर धार पकडूनच हे बॅटर यामध्ये घालायचं आहे आणि जाळी थंड झाल्यानंतर दुसरं बॅटर टाकायचं. हे पहा अशा पद्धतीने.
अशाच पद्धतीने एकावर एक एकावर एक हे जाळ्या येते. आता एका ग्लासमध्ये एक घेवर हे बनवून तयार होते. आता तुम्हाला जाड पातळ कसा करायचा त्यानुसार बॅटर टाका. जर पातळ केलं तर तो बाहेर निघणार नाही, मधातच तुटेल. हे पहा, अशा पद्धतीने त्याला खाली टाकलं म्हणजे छान चारी बाजूने मस्त असं हे घेवर तळून निघेल. वरून कुठेही पांढरा राहिलेला नाही. जाळी म्हणसाल तर एक नंबर झालेली आहे. जास्त जाडी नाही, जास्त पातळी नाही. अखेरीस हा घेवर एकदम परफेक्ट असा बनवून तयार झालेला आहे. आता जेव्हा पुढच्या वेळेस बनवेल ना तेव्हा घेवर अजिबात हा चुकणार नाही. त्यानंतर वरून साखरेचा पाक टाकला आणि रबडी असेल तर थोडी घट्टच अशी ही बनवून घ्या. आता या ठिकाणी थोडी पातळसर झाली. पातळ रबडी रबडी जर झाली तर काय होते, घेवर हा नरम पडतो. त्यासाठी घट्ट अशी ही रबडी यामध्ये टाकायची. आता इन्स्टंट पद्धतीने रबडी बनवलेली होती, खूपच मस्त घेवर झाला.
अचानक पाहुणे आले आणि त्यांच्यासाठी काही गोड बनवायचं होतं. आता घरात जे आहे ना त्यापासूनच बनवलं. अर्धा लिटर दूध घेतलं, त्यामध्ये दोन चमचे कस्टर्ड पावडर टाकलं, गोडीनुसार साखर टाकली आणि पायनॅपलचं इसेन्स होतं म्हणून इसेन्स टाकलं. म्हणजे इसेन्सचंही काम करेल आणि इमर्शल कलरचंही काम करेल. घट्ट होईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं. ब्रेड घरात होत्या, अशा पद्धतीने त्याला कट करून घेतल्या. त्यामध्ये दोन चमचे मलई टाकली, थोडीशी साखर टाकली आणि ती मलई त्या ब्रेडवर टाकली. त्यावर थोडेसे ड्रायफ्रूटसुद्धा टाकले, एकावर एक ठेवले आणि कस्टर्डचं दूध होतं, छान थंड झाल्यानंतर घट्ट झालं आणि ते दूध त्यावर टाकून घेतलं. आता त्यावर ड्रायफ्रूटचं गार्निश करायचं. डाळिंब असेल तर डाळिंबाचे दाणे टाका आणि मस्त असं खायला घ्या. खूपच मस्त अशी ही कस्टर्ड ब्रेड लागते. ही ही पद्धत खरंच खूप मस्त आहे.
पेढा बनवायचा आहे एकदम सोप्या पद्धतीने, तर ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. एक कप मिल्क पावडर, त्यामध्ये तीन कप साई सगट घट्ट असं दूध टाकून घ्यायचं. छान मिक्स करायचं आणि लगेच गॅसवर ठेवायचं. त्यानंतर एवढंसं पनीर घरामध्ये होतं, छान स्वच्छ धुवून घेतलं आणि खिसून घ्यायचं. धुतल्यामुळे काय होईल, आंबटपणा निघून जाईल. हे पहा, असं घट्ट झाल्यानंतर त्यामध्ये हे खिसलेलं पनीर टाकायचं, छान मिक्स करायचं. घरात पायनॅपल इसेन्स असेल तरच टाका, नाही टाकलं तरी चालेल. वेलचीची पावडर टाकली तरीही चालेल. गोडीनुसार साखर टाकायची आणि पॅनला सोडेपर्यंत शिजवून घ्यायचं. जास्त वेळही शिजवत बसायचं नाही, त्यामुळे पेढा हा कडक बनू शकतो. थंड झाल्यानंतर त्याचे पेढे म्हणा, लाडू म्हणा, वड्या म्हणा, बर्फी म्हणा, काहीही तुम्ही बनवू शकता हव्या त्या आकाराने. हे पहा, खूपच मस्त दाणेदार मऊसूद असा हा घरच्या घरी पेढा बनवून तयार झाला. तुम्हाला कशी वाटली रेसिपी कमेंट्स करा.
गणपती जवळ आले आणि मोदक होणार नाही असं तर होणारच नाही. थोड्याशा तुपामध्ये ड्रायफ्रूट्स मस्त असे भाजून घेतले. त्यामध्ये एक कप ड्रा खिसलेलं खोबरं टाकून घेतलं, छान असं परतून घ्यायचं. त्यामध्ये एक कपच मलई सगळं दूध टाकून घ्यायचं, छान असं मिक्स करायचं. गोडीनुसार साखर टाकायची, छान असं मिक्स करायचं, शिजून घ्यायचं. त्यानंतर कोणचंही इमर्शल तुम्हाला जे आवडेल ना फ्लेवर ते ते फ्लेवर त्यामध्ये घाला. छान असं त्याला शिजून घ्यायचं.
मस्त इथपर्यंत शिजल्यानंतर एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. मोदकाचा साचा घेतला, त्याला तूप टाकलं आणि अशा पद्धतीने खूपच सोप्या पद्धतीने मोदक बनवून तयार होते. तर आणि चवीला म्हणसाल तर एक नंबर असे हे मोदक लागते. बनवायलाही सोपे आहे आणि चवीलाही जबरदस्त आहे. गणपतीजवळ आले तर मोदक बनायला विसरू नका बरं का. धन्यवाद.